सूत्र 132. विश्वस्फुरति यत्रेदं तरंगा इव सागरे तत्त्वमेव न संदेहश्चिन्मूर्ते विज्वरो भव. हे जग एखाद्या तरंगाप्रमाणे ज्याच्यात निर्माण होतं तो सागराप्रमाणे तूच आहेस यात शंका नाही. हे चैतन्यमूर्ते, आता तू संतापविरहित हो. नाथ सांगतात, एखाद्या महासागरात भले उंच उंच लाटा निर्माण होवोत, त्या अनित्यच असतात. त्या काही क्षण टिकतात, आपलं कार्य करतात आणि तत्क्षणी महासागरात पुन्हा विलीन होतात. त्याच्यात इतक्या मिसळून जातात की त्यांचं वेगळं अस्तित्व ओळखता येत नाही. खरं तर ते उरतच नाही. माणसाचं खरं अस्तित्व महासागराप्रमाणे आहे. तो अनंत, अखंड, अभेद्य, नित्य, चिरंतन आणि म्हणूनच केवल सत्य असणाऱ्या चैतन्य स्वरूपाचंच रूप आहे. त्या स्वरूपातूनच ही सृष्टी आणि विविध मानव रूपं निर्माण झाली आहेत. ही तरंग स्वरूप रूपं अंतिमतः त्याच चैतन्यात विलीन होतात. ती चैतन्यापासून, परम आत्मतत्वापासून वेगळी नसतात. हे आत्मतत्व नित्य साक्षी असतं. त्यात भोग, उपभोग, सुख, दुःख, आशा, निराशा, अपेक्षा, आसक्ती, अहंकार, आपपरभाव, षडविकार, विचार असे नानाविध तरंग उमटतात, निर्माण होतात. ते नानाविध ताप निर्माण करतात, परंतु अखेरीस ते मूळ रूपात विलीन होतात. हे मूळ रूप नित्य, सत्य आणि केवल साक्षी आहे. आत्मज्ञानी माणूस आपण म्हणजे अनित्य, असत्य शरीर नसून आत्मस्वरूप आहोत हे जाणतो. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी यांच्या दिव्य उपदेशानं जनक राजानं हेच सत्य जाणलं आहे, त्याची अनुभूती घेतली आहे. म्हणूनच मुनिवर त्याला निशंकपणे चैतन्य स्वरूपा असं संबोधत आहेत आणि त्याला ऐहिक तापांपासून विभक्त होण्याचा उपदेश करत आहेत. राजानं आता चैतन्य स्वरूप आत्म्यासारखं मुक्त, शांत, साक्षी व्हावं असं सांगत आहेत.